आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका बहुजन समाजातील कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेतले. या गोष्टीचा निषेध करत मिरजेत भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महिला मोर्चा यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळेला नाना पटोले यांच्या पोस्टरला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले.
अकोला जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तिथं गजानन महाराज पालखीच्या दर्शनासाठी आले होते. त्यामुळे चिखल तिथं भरपूर झालं, त्यामुळे तिथं त्यांनी पाय चिखल झाले. त्यावेळेस तिथे एका बहुजन समाजातील माणसाकडं, कार्यकर्त्याकडं तरी पाय धुवून घेतले. खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एवढं मस्ती आणि एवढं गुर्मी त्या नाना पटोलेला आलेले आहे. त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो व नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पटोले सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही त्यांना इशारा देतो.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपले चिखलमय पाय बहुजन माणसा कार्यकर्त्यांकडनं धुवून घेतलेले आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या आम्ही महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा धिक्कार करत आहोत आणि आम्ही आज इथे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जोडमारे आंदोलन त्यांच्या फोटोला आम्ही केलेलं आहे.